अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली संजीवनी व प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला आहे यंदा दहीहंडी उत्सवाला राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम यांची विशेष जोड देण्यात आली होती या प्रसंगी एक राखी जवानांसाठी शिर्डी ते श्रीनगर या उपक्रमाची चित्रफित सादर करण्यात आली तसेच ऑपरेशन सिंदूर मधील शूर जवानांच्या पराक्रमाचा जयघोष करत भारतीय सैनिकांना मानवंदना देण्यात आली छत्रपती शिवाजी महाराजांचा गगनभेदी जयघोष ऑपरेशन सिंदूरचे आकर्षक फ्लेक्स सैन्य शास्त्राचा देखावा आणि वाजत गाजत आलेल्या पथकांची बीजेच्या तालावर झालेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता गोकुळ अष्टमीच्या पारंपरिक उत्सवाबरोबर देशभक्तीपर गीते छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष आणि भारत मातेचा गजर यामुळे वातावरण भारून गेले देशप्रेम संस्कृती आणि श्रद्धेचा महोत्सवांसोबत दहीहंडीचा एकच सूर देशाचा विजय सिंधूर राष्ट्रभक्तीच्या गजरात परंपरा आणि एकतेचा उत्सव स्वातंत्र्याची शपथ श्रद्धेचा दीप परंपरेचा उत्सव या घोषवाक्यांनी परिसरात अद्वैत ऊर्जा निर्माण झाली दहीहंडीच्या खेळांमध्ये विविध पथकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला अयोध्या प्रतिष्ठान सुभाषनगर राष्ट्रीय श्रीराम संघ कोपरगाव आदिवासी मित्रमंडळ इंद्रानगर धाराशिव मित्रमंडळ इंद्रानगर तालीम ग्रुप संजय नगर मल्हार मित्रमंडळ शिंगणापूर श्री गोविंदा पथक बोरटेंभे इगतपुरी हिंदू सम्राट मित्रमंडळ सोनार वस्ती बेलदार समाज जय बजरंग तरुण मंडळ संजय नगर शिवप्रहार मित्रमंडळ मित्रमंडळ शिंगणापूर छत्रपती राजमुद्रा प्रतिष्ठान आणि लहुजी वस्ताद चौक सुभाष नगर या पथकांचा सहभाग विशेष ठरला आहे यामध्ये श्री गोविंदा पथक बोरटेंबी इगतपुरी यांनी तब्बल पाच थर उभारून उपस्थितांची दाद मिळवली तर लहूजी वस्ताद चौक सुभाष नगर यांनी चार थर लावून उत्साह वाढवला प्रेक्षकांच्या जयघोषात रंगलेली ही रोमांचक स्पर्धा आला या अविस्मरणीय ठरली या प्रसंगी विवेक भैया यांनी गोविंदा पथकांना व उपस्थित नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या या मानाच्या दहीहंडी उत्सवात राष्ट्रभक्ती परंपरा श्रद्धा आणि एकतेचा अनोखा संगम अनुभवायला मिळाला सर्व युवा सेवकांच्या अथक परिश्रमामुळे आणि कोपरगावकरांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा उत्सव ऐतिहासिक ठरला मोठ्या स께डे नागरिक पदाधिकारी युवा सेवक याची उपस्थिती होती कोपरगाव एक्सप्रेस दिवस साठी सुरीसासाडे कोपरगाव वर्ष प्रमाणे याही वर्षी संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराज मनाची दयंडी अतिशय उत्साह त्या ठिकाणी पार पडलेली आहे खरंतर पाऊस असताना देखील कोपरगाव घरांचा प्रतिसाद कुठही तीळ मात्र कमी झालेला नव्हता आणि या वर्षी अतिशय सगळ्या मंडळांनी थरारा घास एकावर एक थर रचत कोपरगाव घरांसाठी मेजवानीच खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिली होती परंतु या सगळ्यांना मागं टाकत दिगतपुरी येथील कोरटेंबे गोविंदा पठक यांनी खऱ्या अर्थाने या वर्षीच्या दही अंडी फोडण्याचा मान मिळवलेला आहे आणि त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो यावरती थीम ऑपरेशन सिंदूरच्या आधारित त्या ठिकाणी युवा प्रतिष्ठाननी ठेवलेली होती दरवर्षी आपल्या सांस्कृतिक संस्कृती आपले, आपले प्रथा प्र, परंपरा प्र, प्र, या टिकून राहायला पाहिजे या उद्देशातून आमचे युवा प्रतिष्ठानची सगळी दहीहंडी पथकाची कमिटी अध्यक्ष उपाध्यक्ष सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो सातत्याने सुत्य उपक्रम या ठिकाणी गंगा आरती असेल मैसासूर दहन असेल एक राखी जवानांसाठी असेल सामुदायिक विवाह सोहळा असेल दहीहंडी असेल वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन त्या ठिकाणी पुढची पिढी आदर्श पिढी घडावी या दृष्टिकोनातून काम करत असतात त्या सर्व युवा सेवकांचे मी देखील या निमित्ताने आभार मानतो पुनश एकदा विजेत्यांना खूप खूप सलाम करतो त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सीमेवरील जवानांना या निमित्ताने त्यांनी देखील ही जी दयांडी फोडलेली ती सीमेवरच्या जवानांना जे आपल्यासाठी अवरात्र प्रयत्न करतात त्यांना ही दहीहंडी समर्पित केलेली आहे त्याबद्दल देखील विशेष त्यांचा आभार आणि सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी याच्यातून केला त्याबद्दल त्यांचा कलाकार आम्ही कधीच बोलवलेलं नव्हतं त्या ठिकाणी कुठ आपल्या महाराजांची मानाची दयहंडी आहे त्याला गालबोट लागू नये या दृष्टिकोनातून आम्ही खरे कलाकार हे दहीहंडी फोडणारेच आमच्यासाठी आहे आणि त्यांनाच आम्ही हा मान देऊ इच्छितो आणि म्हणून आम्ही कोणी आपली संस्कृती खराब होईल किंवा महाराजांच्या मानाच्या दहीहंडीवर कोणीतरी शिंतोडे उडवेल असं आम्ही कुठल्याही प्रथा ठेवलेल्या नाही युवा से सेवकांचं स्पष्ट म्हणणं होत आपल्याला बाया नाचवायचं नाही तर महिलांचा सन्मान करायचा आहे आणि तीच परंपरा एक या वर्षी देशभक्तीची थीम घेऊन या ठिकाणी दहीहंडी साजरा करण्यात आलेली आहे छत्रपती शिवाजी एक राखी जवानांसाठी या ठिकाणाहून शिर्डी ते श्रीनगर घेऊन गेले होते जवळपास पाच ते सहा राज्यातून प्रवास झाला साडे बावीसशे किलोमीटरचा जा प्रवास झाला एक लाख राख्यांचं उद्दिष्ट दौलेलं होतं परंतु एक लाख राखीहून अधिक जवळपास सव्वा लाख राख्यांपर्यंत त्या ठिकाणी मध्य प्रदेश असेल महाराष्ट्र असेल सगळीकडून चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि ती सीमेवरती जवानांना संदेश सहित त्या ठिकाणी पोहच केलेले त्यांचे देखील आपण या ठिकाणी विशेष आभार व्यक्त केलेले आहे त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून अठरा तारखेला शेवटचा श्रावणी सोमवार आहे त्याला देखील गंगा आरती जी वाराणसीच्या धरतीवर आपण गोदावरी तिरी चालू केलेली आहे त्याच्यात जास्तीत जास्त महिला भगिनी भाविकांनी सहभाग नोंदवा आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिवे या ठिकाणी नदीमध्ये सोडणार आहोत तर या दिव्य दर्शनाच आणि नदीच्या शेवटच्या श्रावणी सोमवारच आरती करण्यासाठी आपण सर्वजण याला ही या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद